बातमीपत्राच्या सुरुवातीला सर्वसामान्यांना मोठा दिलासा आहे, कारण 0.50 टक्क्यानं रेपो रेटमध्ये कपात करण्यात आली आहे. कर्जाच्या व्याजदरात कपात केली जाणार आहे. त्यामुळे पॉलिसी रेपो रेट आता जवळजवळ 3 वर्षातील सर्वात कमी पातळीवर आलाय. सलग तिसऱ्यांदा रेपो रेटमध्ये कपात करण्यात येत असल्याची घोषणा आरबीआयनं केली आहे. त्यामुळे आता सर्व प्रकारचे कर्ज हे स्वस्त होणार आहे. आरबीआयनं यंदा 0.50 टक्क्यानं म्हणजे जवळपास अर्ध्या टक्क्यानं रेपो रेटमध्ये कपात केली आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, रेपो रेटमध्ये 0.50 टक्क्यानं कपात करण्यात आली आहे, ही तिसऱ्यांदा कपात करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं तर आज RBI कडून एक चांगला निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सामान्य नागरिकांसाठी हा चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर आज पतधोरणाची RBIची बैठक ही पार पडली आणि या बैठकीमध्ये तिसऱ्यांदा व्याजदरामध्ये कपात ही करण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर 0.50 बेसिस रेपो रेट आहे तो या आपण बघितलं या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि या अगोदर आपण बघितलं तर फेब्रुवारी एप्रिल दरम्यान देखील बैठक झालेली होती, त्यामध्ये 0.25 बेसिसनी रेपो रेट हा कमी करण्यात आलेला होता. आपण आता RBI या ठिकाणी आहे, आपण या ठिकाणी बघू शकता याच ठिकाणी ही RBIची जी पतधोरणाची बैठक आहे ती या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि यामध्ये आपण बघितलं रेपो रेट आता 5.5 टक्क्यावरती आलेला आहे आणि कर्जाचा व्याज दरात कपात देखील होणार आहे आणि पॉलिसी रेट आता जवळजवळ आपण बघितलं 3 वर्षातील सर्वात कमी पातळीवरती हा करण्यात आलेला आहे आणि यासाठी नागरिकांसाठी हा मोठा दिलासा आहे, कारण की RBI कडून रेपो रेट हा 0.50 बेसिस पॉईंट्सनी कमी करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं पहिला जे फेब्रुवारी एप्रिलमध्ये आपण बैठक झाली होती त्यामध्ये आपण बघितलं 0.25 बेसिस पॉईंट्सनी हा रेपो रेट कमी करण्यात आलेला होता. त्यानंतर आता कुठेतरी जी सध्याची स्थिती पाहता RBI कडून हा रेपो रेट आपण बघितलं 0.50 बेसिस पॉईंट्सनी कमी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांसाठी मोठा दिलासा आहे आणि या ठिकाणी कर्जाच्या व्याजदरात मोठी कपात देखील आहे, म्हणून नागरिकांना हा निर्णय अध्यक्ष आपण म्हणतो अतिशय चांगला निर्णय हा RBI कडनं घेण्यात आलेला आहे आणि आपण म्हणतो यामध्ये आता मोठ्या प्रमाणात देखील कुठेतरी फायदा होणार आहे आणि आपण महागाई देखील बघितली, त्यामुळे कुठेतरी नागरिकांना या ठिकाणी दिलासा देखील मिळणार आहे. अंकिता.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच सर्वसामान्यांना हा आरबीआयनं दिलेला मोठा दिलासा म्हणावा लागेल. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.